नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव घेता कांदा बाजारभाव सोलापूर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, धुळे असेल, त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्व महत्त्वाच्या ठिकाणचा पिंपळगाव बसवंत असेल, पुणे असेल, जुन्नर आळेफाटा असेल. गेल्या काही दिवसापासून कांदा बाजारामध्ये मोठी चढउतार झाली आहे, परंतु आता कांदा बाजारभाव सावरायला सुरुवात झाली आहे. काल अमरावती या ठिकाणी सव्वीसशे सत्तावीसशे रुपये, चंद्रपूर या ठिकाणी बत्तीसशे तेहतीसशे रुपयापर्यंत बाजारभाव गेला आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा बाजारभाव सविस्तरपणे. गेल्या काही दिवसापासून कांदा बाजारभाव जो कमी झालेला होता, आता आपल्याला कांद्याचे दर वाढायला मिळत आहे. त्याच्यामध्ये पहिला मार्केट जे आहे या ठिकाणचे आपण सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव आणि सरासरी बाजारभावाविषयी सविस्तर चर्चा करूया. चला तर जाणून घेऊया पहिलं मार्केट. या ठिकाणी पहिलं मार्केट आहे चंद्रपूर मार्केट. चारशे क्विंटल अवकाळी पाचशे ते बत्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चंद्रपूर शहरामध्ये सरासरी दर पाच रुपये ते बत्तीस रुपये आपल्याला चंद्रपूर येथील टॉप क्वालिटी कांद्याला मार्केट मिळत आहे. धुळे मार्केट एकोणीस हजार आठशे क्विंटल अवकाळी पाचशे ते दोन हजार पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. धुळे कांदा मार्केटचा आजचा टॉप मार्केट रेट आहे. धुळ्यामध्ये सरासरी दर वीस एकवीस बावीसपर्यंत काही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे महत्त्वाचं मार्केट अहिल्यानगर मार्केट त्रेचाळीस हजार क्विंटल एवढी अवकाळी तीनशे ते एकवीसशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अहिल्यानगर मार्केट सरासरी दर एकवीसशे बावीसशे तेवीसशे रुपयापर्यंत अहिल्यानगरमधील टॉप क्वालिटी कांद्याला आपल्याला मार्केट पाहायला मिळते. सोलापूर मार्केट एकोणीस हजार पाचशे चाळीस. महाराष्ट्रात कायम सोलापूरला चांगला बाजारभाव मिळत असतो. एक हजार ते तेवीसशे रुपयेचा उच्चतम बाजारभाव सोलापूर शहरामध्ये आहे. त्यानंतर पुढील मार्केट छत्रपती संभाजीनगर तेरा चारशे चाळीस पाचशे ते एकवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. छत्रपती संभाजीनगरमध्ये सरासरी दर पाच रुपये ते एकवीस पॉईंट पाच रुपये. छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर मार्केटमध्ये सुद्धा चांगला बाजारभाव पाहायला मिळत आहे. अहिल्यानगर सतराशे पाच, त्याचबरोबर अकोला अठराशे ते दोन हजार, अमरावती सव्वीसशे, चंद्रपूर बत्तीसशे रुपये, त्याचप्रमाणे धुळे चौदाशे ते अठराशे ते दोन हजार रुपये, जळगाव चौदाशे ते सोळाशे रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं तर कोल्हापूर एकोणावीसशे ते दोन हजार, नागपूर दोन हजार, सांगली अठराशे रुपये, सातारा दोन हजार रुपये, सोलापूर तेवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.